राम राम मंडळी, एक मिनिट एक मिनिट, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण आज मी पावभाजी बनवणार आहे, पण ही पावभाजी थोडी वेगळी आहे. आजच्या पावभाजीमध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट नाही आहे, तरीसुद्धा टेस्ट इतकी भारी आहे की तुम्ही बनवल्यावर मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. म्हणून म्हणते आधी पूर्ण व्हिडिओ बघा, मग ठरवा लाईक करायचं की नाही. खरं सांगू का, आपण सगळे पावभाजी बनवायला घाबरतो, कारण खूप साहित्य, खूप चॉपिंग, खूप मसाले आणि शेवटी वाटतं एवढं कशाला. पण कधीकधी मनात येतं ना, आज काही हेवी नको, पण तरी काहीतरी चविष्ट खायचं आहे. मग आज मी तसंच ठरवलं. आज मी जी पावभाजी बनवणार आहे ती फार कमी साहित्यात बनणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पावभाजी बनवण्याचा सगळ्यात पहिला इन्ग्रेडियंट म्हणजे टमाटर. एकदम असे लाल लाल टमाटर घ्यायचे आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि कट करून घ्यायचे. खरं सांगू का, हा व्हिडिओ बघताना तुम्ही कदाचित किचनमध्येच असाल किंवा चहा घेत असाल किंवा फक्त थोडा वेळ स्वतःसाठी काढला असेल. मी जे बोलते ना ते मोठं ज्ञान नाही, फक्त साध्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला सगळ्यांना माहीत आहेत, पण आपण कधी बोलत नाही. दिवस कसा जातो तेही आपल्याला कळत नाही. सकाळी उठतो, कामाला लागतो, संध्याकाळ कधी येते कळतच नाही आणि मग एक कप चहा आणि थोडं शांतपण हवं असतं. म्हणूनच मी आज हे बनवते. फॅन्सी नाही, जास्त साहित्य पण नाही, पण मनापासून बनवते. जर हे शब्द तुमच्या मनात कुठेतरी लागले असतील तर समजा आपण कनेक्ट झालो आहोत. अशा पद्धतीने टमाटर कट केल्यानंतर पावभाजी बनवण्याचा दुसरा इन्ग्रेडियंट म्हणजे बटाटे. बटाटे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्यांची सालं काढून त्याच्यानंतर त्यांनासुद्धा छोट्या छोट्या पीसमध्ये कट करायचे आहेत. स्वयंपाक करताना ना आपण कधीच इन्ग्रेडियंट मोजून टाकत नाही, हाताला अंदाजच असतो. पण कधीकधी आपल्याकडून पण मीठ कमी जास्त होऊन जातं, पण तरी सगळे खातात आणि तेवढंच पुरेसं असतं. स्वयंपाक म्हणजे फक्त जेवण नाही, तो रोजचा रुटीन आहे, पण तरीही जबाबदारी आहे. घरात सगळे आपापल्या कामात असतात, पण स्वयंपाकघरात उभं राहिलं की आपणच सगळ्यांचा विचार करतो. आपल्याला भूक आहे का नाही ते शेवटी लक्षात येतं. पहिले सगळे, मग आपण. कधी कधी वाटतं ना, आज कोणालाही आवडलं नाही तरी चालेल, पण आपण शांतपणे भाजी करावी. आणि जेव्हा कोणी म्हणतं आजची भाजी छान झाली आहे, तेव्हा थकवा आपोआप जातो. जर हे ऐकून तुमच्या चेहऱ्यावर हसू आलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पावभाजी बनवण्याचा तिसरा आणि शेवटचा इन्ग्रेडियंट आहे वटाणे. हे वटाणे स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहेत.
त्यानंतर प्रेशर कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून आपण कट केलेले टमाटर, बटाटे आणि वटाणे हे सर्व मिक्स करायचे आणि त्याच्यानंतर कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या आहेत. मैत्रिणींनो, आता कुकरच्या शिट्ट्या चालू आहेत ना, तर तोपर्यंत थोडंसं बोलूया. आजची ही पावभाजी खूपच सोपी आहे. खरं सांगू का, घरात रोज काहीतरी वेगळं बनवायचा ताण असतो आणि रोज खूप खर्चही करायचा नसतो, म्हणून ही भाजी खास आहे. फक्त 3च गोष्टी लागतात, टमाटे, बटाटे आणि वटाणे. ना जास्त भाजीपाला ना खूप मसाले, पैसे कमी, मेहनत कमी, पण जेवण पोटभर. असं वाटतं ना की घरच्यांना पण काहीतरी चविष्ट द्यायचं असतं, तर ही पावभाजी तशीच आहे. झटपट, इझी आणि घरातल्या सगळ्यांना चालणारी. मुलंसुद्धा आवडीने खातात आणि मोठ्यांना पण खूप आवडते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपणही खूप थकत नाही. म्हणून जर तुम्ही रोज काय बनवायचं हा या प्रश्नात अडकले असाल तर ही रेसिपी नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी तिन्ही वस्तू छान पद्धतीने शिजवून घेतलेल्या आहेत. मी आता त्या मॅश करणार आहे. आता मॅशर कोणाकडे नसेल तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. जी आपली पुरणपोळीची चाळणी असते त्या चाळणीमध्ये मी हे सगळे साहित्य एकत्र केलं आहे आणि खाली एक मोठं भांडं ठेवलं आहे, जेणेकरून काहीही याचा बारीकसर चोथा पडेल तो सुद्धा त्या भांड्यामध्ये जाईल आणि जे काही पाणी असेल ते सुद्धा त्यामध्ये जाईल, कारण आपल्याला ते पाणीसुद्धा भाजीमध्ये वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने जसं मी व्हिडिओ दाखवत आहे, चम्मचच्या साहाय्याने आपण याला स्मॅश करून घेणार आहोत. हे बघा, जसं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याचं अगदीच बारीक असं स्मॅश होऊन जातं. एक अगदीच बारीकही नाही आणि अगदीच जाडही नाही, आपल्याला हवं तशी कन्सिस्टन्सी याच्यामध्ये येते. तुम्हीसुद्धा पावभाजी बनवताना ही ट्रिक नक्की यूज करा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पावभाजीला टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी खूप सारे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. ते सुद्धा आपण मिक्सरमध्ये न वाटता हातानेच खलबत्त्याच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहोत. आपण ह्या वस्तू ज्या कुकरमध्ये शिजवलेल्या होत्या त्याच कुकरमध्ये भाजी बनवणार आहे. तर कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे. कुकरला धुण्याची सुद्धा गरज नाही मैत्रिणींनो, आणि खूप सारे भांडे भरवण्याची पण गरज नाही आहे. काही काही बाया काय करतात, खूप सारे भांडे भरवतात आणि मग भांडे खूप होऊन जातात. तर यामध्ये आपण भांडे पण खूप कमी भरवणार आहोत. आता मी कुकरमध्ये 2 टेबलस्पून ऑइल टाकलेला आहे. आता मी त्यामध्ये अगदीच कमी गरम मसाले टाकणार आहे, जे की तेजपान, मिरे आणि लवंग एवढंच ते तेलामध्ये कडकडीत होऊ देणार आहे, कारण त्याचा स्वादसुद्धा त्या भाजीमध्ये उतरतो. कढीपत्ता टाकलेला आहे.
हे जिन्नस अगदी व्यवस्थित झाल्यानंतर आपण बारीक करून घेतलेलं आलं लसूणची पेस्ट त्यामध्ये टाकणार आहे. आलं लसूण पण बघा मैत्रिणींनो, मी खूपच असं ओबडधोबड वाटलेलं आहे, खूपच असं फाईन पेस्ट करायची नाही आहे. चम्मचच्या साहाय्याने त्याला चांगल्या पद्धतीने तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळद आणि 1 चम्मच धने पावडर टाकलेले आहे. ते सुद्धा तेलामध्ये खूप छान पद्धतीने होऊ द्यायचे आहे. तेलात हे मसाले चांगले झाल्यानंतर आपण टमाटे, वटाणे आणि बटाटे जे स्मॅश करून घेतलेले आहे ते आपण त्याच्यामध्ये लगेच घालणार आहोत आणि 1 ते 2 उकळीमध्ये ते होऊ देणार आहोत. आता बघितल्यावर कदाचित असं वाटत असेल ना की ही काय खूपच साधी भाजी आहे, 3च गोष्टी, जास्त काही नाही, आणि मनात विचार येतो अशी भाजी खायला कशी लागेल. मी समजू शकते, पण एक विनंती आहे, एकदा तरी ट्राय नक्की करून बघा, कारण ही भाजी पाहण्यात साधी आहे पण खायला नाही. जेव्हा सगळं नीट स्मॅश होतं ना तेव्हा खरी चव बाहेर येते. कधी कधी कमी गोष्टींमध्येच जास्त समाधान मिळतं. ही पावभाजी तशीच आहे. मला पण तुमच्यासारखं पहिल्यांदा असंच वाटलं होतं, पण जेव्हा खाल्ली ना तेव्हापासून ही माझी शॉर्टकट पावभाजी झाली. म्हणून म्हणते, जज करू नका, एकदा करून बघा, मग स्वतः ठरवा. आता येतो तो सगळ्यात महत्त्वाचा स्टेप, हा आहे सिक्रेट. इथे मी काही वेगळं घालत नाही आहे, फक्त साधा पावभाजी मसाला. पण विश्वास ठेवा, हा मसाला टाकला की भाजीची चवच एकदम बदलते. आतापर्यंत जे साधं लागत होतं ना ते आता पावभाजीसारखं लागायला लागतं. म्हणून हा मसाला स्किप करू नका आणि सगळं नीट मिसळून घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडा वेळ शिजू द्यायचं आणि मग बघा, किचनमध्येच पावभाजीचा वास यायला लागेल. आता भाजी तयार आहे, फक्त वरतून थोडा टच द्यायचा आहे. कांदा आणि कोथिंबीर, फार काही नाही, फक्त तेवढंच, जेणेकरून चव वाढेल. वरतून टाकलेला कांदा हा असा असतो ना, खायच्या वेळी क्रंच देतो आणि भाजी अजून छान लागते. कोथिंबीर तर शेवटची सही असते, ती नसली तर काहीतरी अपूर्ण वाटतं. खरं सांगू का, भाजी कितीही चांगली झाली ना तरीसुद्धा वरतून आपल्याला कोथिंबीर असं हिरवं काही टाकलं की मन भरतं. आणि ही सगळी वरतून टाकायची गोष्ट आहे, भाजीमध्ये नाही. ज्यांना आवडतं त्यांच्यासाठीच. आता बस सर्व करायला रेडी आहे, कुठेही जाऊ नका. आता शेवटची स्टेप म्हणजे पाव थोडेसे गरम करून घ्यायचे, सगळं मग परफेक्ट होतं. प्लेटमध्ये भाजी, वरतून थोडासा कांदा, थोडी कोथिंबीर आणि लिंबाचा हलका रस. जास्त काही नको, साधं, स्वच्छ आणि घरचं. आणि हे गरम गरम पाव बस. आजची ही पावभाजी फार फॅन्सी नाही, पण रोजच्या दिवसांसाठी एकदम परफेक्ट आहे. कमी पैशात, कमी वेळात आणि कमी साहित्यात. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगाल.
धन्यवाद माझ्या मैत्रिणींनो.